हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर बरेचसे ब्लाऊज शिवले होते मी, पण सगळे अर्जंट होते. सगळे व्हिडिओ करण्याच्या आधीच ते ब्लाऊज न्यायला आले, त्याच्यामुळे त्याचा काही व्हिडिओ बनवायला वेळच नाही भेटला. तर तरी पण माझ्याकडे अजून मी दुसरा शिवलेला आहे, तो तुमच्यावर शेअर करते. प्रिन्सेस कटमध्ये हा शिवलेला आहे मी आणि खूप सुंदर झालेला आहे. एकदम ट्रेंडिंगची आपली गोपीबाही स्लीव्ह शिवलेली आहे त्याला आणि प्रिन्सेस कटमध्ये केलेला आहे. फुल बस्ट त्याची मला सांग अडोतीस आहे आणि कंबर जवळजवळ छत्तीस चौतीस असेल. तर ह्या हिशोबाचा ब्लाऊज आहे. तर तुम्हाला मोठा ब्लाऊज आहे, पण स्लीव्ज याचे आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत. तर दाखवते बघा, पानासारखा आकार ठेवलेला आहे आपण. हा खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. एकच नंबर ब्लाऊज आहे आणि याची डिझाईन आली ह्या साडीला, तुम्ही बघू शकता. तर ही आपण पाठीमागं वापरलेले आहे, कारण ही डिझाईन पाठीमागं चालते, फ्रंटला नव्हते आले. पुढून दाखवते बघा, असा प्रिन्सेस कट शिवलेला आहे. तर हुक वगैरे लावायचे राहिलेले आहेत अजून. आणि स्लीव्ज बघा, अशी पफ स्लीव्ज शिवलेले आहे. तर आता हे थोडे जाड बाई असल्यामुळे त्याच्या स्लीव्जला हा पफ थोडा कमी आलेला आहे, पण इथं जर हाडकुडी बाई असेल तर तिला हा पफ खूप छान लांबपर्यंत येतो असा. तर ही छोटासा एवढाच झालेला आहे. तर आपण बऱ्यापैकी त्याला पफ देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ती स्लीव्ज अशी पफ स्लीव्ज सारखी गुड्डी बाईसारखी वाटेल. तर आणि स्लीव्ज पण आपण शॉर्ट ठेवलेली आहे बघा थोडीशी, कारण ह्या शॉर्टच बाह्या छान वाटतात, लय लॉंग छान नाही वाटत ह्याला. आणि लटकन तर तुम्हाला सांगितलं, ह्याच कपड्याची नॉड आणि ह्यालाच हे लटकन बनवलेलं आहे. आणि एक गोल्डन कलरची एक गोल्डन कलरची लेस दिलेली आहे आपण, अशी छोटीशी नाजूकशी लेस टाकलेली आहे. आणि याची शिलाई मी साडेतीनशे रुपये तीनशे रुपये घेणार आहे, कारण ओळखीची मैत्रिणीच्या मुलीचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे थोडी कमी शिलाई ठेवणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय हा ब्लाऊज नक्की मला कमेंट करून सांगा आणि याची शिलाई योग्य आहे का हे पण मला कमेंट करून सांगा. आणि असेच छानसे ब्लाऊजची व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.